पद्मशाली समाजाचे कुलदैवत असलेल्या श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सव पूर्व काळात सोलापुरात श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी श्री मार्कंडेय दीक्षा कार्यक्रम सुरू झाला आहे. हा दीक्षा कार्यक्रम शुक्रवारपासून सोमवार बारा फेब्रुवारीपर्यंत अकरा दिवस चालणार आहे. गेल्या सतरा वर्षात वरचेवर भक्तांची वाढ होत आहे. यंदाच्या वर्षी तरुणाई या दीक्षा घेण्यामध्ये पुढाकार घेत असल्याचे मार्कंडेय जन्मोत्सवानिमित्त मंत्रमोक्षाने साठ भाविक मार्कंडेय दीक्षा घेतली असे चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान बुधवारी श्री मार्कंडेय जयंतीच्या पार्श्वभूमीवर मार्कंडेय मंदिरात दीपोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिव्यांच्या प्रकाशाने मार्कंडेय मंदिर उजळून निघाले होते. कार्यक्रमात श्री मार्कंडेय जनजागृती संघ पदाधिकारी व कार्यकर्ते मोलाचे परिश्रम घेत आहेत. त्यामध्ये सकल हिंदू समाज समन्वयक अंबादास गोरंटला व पद्मशाली युवा संघटनाचे उपाध्यक्ष नागेश बंडी, नवीन राऊल आणि तसेच मार्कंडेय आडम, श्रीनिवास रच्चा, देवीदास चिन्नी, नितीन मार्गम या ही मंडळी या संदर्भात काम करत आहेत.
मार्कंडेय नमो मार्कंडेय रामा,
मार्कंडेय नमो मार्कंडेय राम,
शिवाय नमो नमः शिवाय,
शिवाय नमो नमः शिवाय. मार्कंडेय नमो मार्कंडेय नामा,
शिवाय नमो नमः शिवाय, मार्कंडेय नमो मार्कंडेय रामा, शिवाय नमो.
नामा, शिवाय नमो नमः शिवाय. मार्कंडेय नमो मार्कंडेय नामा, शिवाय नमो नमः शिवाय. मार्कंडेय नमो मार्कंडेय नामा.
जय मार्कंडे. मी अंबादास गोरंटला, श्री मार्कंडेय जनजागृती संघाचा सल्लागार समितीचा मी सदस्य आहे.
गेल्या वीस वर्षापासून श्री मार्कंडेय जनजागृती संघ हे कार्यरत आहेत. मार्कंडेय जनजागृती संघाचा मुख्य उद्देश आहे की पद्मशाली समाजात पूर्णपणे निर्व्यसन करण्याचा ध्यास हा मार्कंडेय जनजागृती संघाने घेतलेला आहे. गेल्या वीस वर्षात श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीने सोलापूर सहकारी रुग्णालय जे आहे त्या सोलापूर सहकारी रुग्णालयाला श्री मार्कंडेय महामुनींचं नाव देण्याचा खूप मोठा प्रयत्न करून त्या मार्कंडेय रुग्णालय असं त्यांनी केलेलं आहे. जे आपल्या समाजामध्ये तीन दिवसाचा प्रथा, जे मयत झाल्यावर तीन दिवसाचं जे प्रथा होतं ते स्मशानभूमीमध्ये साजरा करत होते, ते पूर्णपणे बंद करण्यासाठी श्री मार्कंडेय जनजागृती संघाने खूप मोठा प्रयत्न केले. त्याचप्रमाणे आपल्या समाजातील मुली गुजरात आणि बाहेरच्या राज्यामध्ये विवाहाचा पूर्णपणे बंद करण्यासाठी श्री मार्कंडेय जनजागृतीने खूप कटाटोपणे प्रयत्न करून ते पूर्णपणे बंद करण्याचा श्री मार्कंडेय जनजागृती संघाने ध्यास घेतला आणि ते पूर्णपणे आज संपवलेलं आहे. समाजहिताचा, धर्महिताचा कार्य श्री मार्कंडेय जनजागृती संघ करत असते आणि वर्षभरात श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीने मार्कंडेय जन्मोत्सव हा सोलापूरमध्ये सुरुवात केलीच श्री मार्कंडेय जनजागृती संघ आणि त्या माध्यमातून मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीने दरवर्षी मार्कंडेय मंदिरात दीक्षा कार्यक्रम असतो आणि त्या दीक्षा कार्यक्रमामध्ये रोजचं दिनचर्या पहाटे चार वाजता उठल्यापासून ते रात्री जेवणोत्तर जे संपते ते पूर्णपणे धार्मिक विधी, जसं आपलं वैयक्तिक जीवन आपण जगावं त्याचा एक उत्तम मार्गदर्शन जर कोणाला घ्यायचं असेल तर श्री मार्कंडेय जनजागृती संघाचा दीक्षा कार्यक्रम देऊन आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे असं मी समाजातील सर्व समाज बांधवांना विनंती करतो. आणि मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीने या अकरा दिवसाच्या कार्यक्रमामध्ये मुख्य कार्यक्रम म्हणजे एक असतो ते रुद्राभिषेक. मार्कंडेय महामुनींचा अमावस्येच्या ज्या दरम्यान ज्या अमावस्या येते त्या अमावस्यामध्ये मोठा रुद्राभिषेक असा कार्यक्रम असतो, ते पण ब्रह्ममुहूर्तावर पहाटे साडेतीन ते सहा पर्यंत या मुहूर्तामध्ये भगवान महादेवान आणि श्री मार्कंडेय महामुनींचा मोठ्या प्रमाणात रुद्राभिषेक केला जातो. आणि त्यानंतर दीपोत्सव म्हणून आपल्याकडं एक खूप मोठा उत्सव आपल्या मार्कंडेय मंदिरामध्ये इथं मंदिरात आणि वर पण दीक्षा जिथं का कार्यक्रम करतो त्या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणात आपण प्रयत्न करून दीपोत्सव करतो. त्या दीपोत्सवाला संपूर्ण समाजातील दीक्षा घेतलेल्या लोकांपासून ते साधकांच्या आणि मित्रपरिवारातल्या सर्व लोकांना आम्ही बोलून दीपोत्सव करतो आणि त्या सर्वांनाही महाप्रसादाचा लाभ घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि त्यामध्ये दीक्षामध्ये आलेल्या खूप लोकांनी आजपर्यंत पूर्णपणे निर्व्यसन झालेले आहेत, खूप लोकांनी शाकाहारी झालेले आहेत, खूप लोक जे नास्तिक होते ते आस्तिक झालेले आहेत. आज त्यांचं वैयक्तिक जीवन हे सुखमय आणि आरोग्यमय झालेलं आहे. असं श्री मार्कंडेय जनजागृती संघाचं खूप मोठं चळवळ या सोलापूरमध्ये चालू आहे. सर्व समाज बांधवांना विनंती करतो की डी जे व मोठमोठ्या डिझेल बॅनर लावून जन्मोत्सव करण्यापेक्षा आपल्या धर्माविषयी, आपल्या देशाविषयी आणि आपल्या मार्कंडेय महामुनीविषयी जे श्रद्धा आहे ते जागवण्याचं काम आपल्या सर्वांच्या हातून हो, ही श्री मार्कंडेय महामुनी चरणी प्रार्थना करतो. आणि श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या या दीक्षा कार्यक्रमामध्ये समाजातील प्रत्येक बंधूंनी एकदा तरी या दीक्षा कार्यक्रमामध्ये आवर्जून यावं आणि या दीक्षा कार्यक्रमामध्ये जे अन्नदानाचा मोठं काम होतोय त्यामध्ये पण समाज म्हणून आपण इतर ठिकाणी खर्च करण्यापेक्षा या दीक्षा साधकांना एक दिवसाचा किंवा एक वेळेचा आपण अल्पोपहारासाठी पण आपण देणगी देऊ शकतो. असल्या या एवढ्या मोठ्या चळवळीच्या का कामामध्ये आपण सिंहाचा वाटा, समाजातला खारीचा वाटा म्हणून आपण सर्वांनी उचलला पाहिजे, असं मी पद्मशाली समाजातील सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो.
दिसतात काय म्हणून याच्यातून बी आवाज नाही.
आणि या या मार्कंडेय जनजागृती संघासाठी ज्या काही अन्नदात्यांनी आमच्यासाठी अन्नदानाचा खूप मोठा प्रयत्न करते ते सर्व अन्नदात्यांचा व आम्हाला सहकार्य करणाऱ्या पद्मशाली ज्ञाती संस्था आणि समाजातील खूप मोठा वर्ग आहे की श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या पाठीशी उभा आहे. तर सर्वांचा आम्ही श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीने खूप खूप आभारी आहे. जय श्रीराम, जय मार्कंडेय. मार्ग माजी
हे जनजागृती प्रतिनिधी विश्वास पहिला माजी
माजी जिल्हा अध्यक्ष, माजी अध्यक्ष.
स्टार्टिंग.
जय मार्कंडे. मी नितीन नरसिंग मार्गम, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे विश्वस्त सदस्य आहे व तसंच श्री मार्कंडे जनजागृतीचे विश्वस्त सदस्य आहे. मार्कंडे जनजागृती हे दीक्षा कार्यक्रम गेल्या सतरा वर्षापासून एक दीक्षा कार्यक्रम करत आहोत. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे की युवकांना व्यसनमुक्ती करावं, त्यानिमित्त आणि आपले मार्कंडे महामुनी हे चिरंजीव आहेत, आपलं कुलदैवत आहेत, त्यांच्या दीक्षा धारण केल्यामुळे आपल्या जी जीवनमध्ये खूप काही बदल घडतात. यासाठी मार्कंडे दीक्षा घ्यावा सगळ्या युवकांना आव्हान आहे. आणि मार्कंडे दीक्षा घेतलं याचे फळ निश्चितच भेटतात. शंभर टक्के म्हणण्यापेक्षा हजार पटीने सांगू शकतो की मी जे गेल्या स सतरा वर्षापासून दीक्षा घेत आहे, याच्या दरवर्षी म्हणजे जे काही मार्कंडे महामुनीला मी प्रार्थना करतो, त्यांना जे मागतो मी ते शंभर टक्के मार्कंडे भगवानने मला दिलेलं आहे आणि देतच राहील. एवढंच जय मार्कंडे सांगतो.
जनजागृती संघटनेच्या वतीने गेल्या सोळा सोळा वर्षापासून आता सतरा वर्ष चालू आहे मार्कंडे दीक्षा कार्यक्रम चालू केलेले आहे. या मार्कंडे दीक्षा चालू करण्याचं उद्दिष्ट युवकांना व्यसनापासून, दारू गुटखा मटका या व्यसनापासून मुक्त करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. या अकरा दिवसामध्ये भगवंताचं नामस्मरण, जप तप, पहाटे चार वाजता उठून आम्ही आंघोळ वगैरे करून जप करणार, जप नंतर माळ करणार, नंतर माळ करणार आणि होम हवन करणार, नंतर महाआरती करणार आणि दिवसभर उपवास राहणार, पिवळे वस्त्र धारण करणार, बाहेर कुठेही अन्न अन्न चहा पाणी काहीच न घेता मंदिरमध्येच एक वेळा एक सायंकाळी एक वेळा भोजन घेऊन म्हणजे युवकांना या दीक्षाबद्दल जागृत करण्याचं काम करत आहोत. आणि या गेल्या सतरा वर्षा सोळा सतरा वर्षापासून जवळजवळ सात आठशे लोकांना आम्ही निर्व्यसन केलेले आहे आणि सतत हे कार्यक्रम चालत असतात. या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त युवकांनी सहभाग घेऊन या मार्कंडेय दीक्षा कार्यक्रमास प्रोत्साहन द्यावा असे मी सर्वांना विनंती करतो.
मोठ्या भक्तिभावाने साजरा होतो इथला.
नमस्कार, मी राघवेंद्र श्रीनाथ सरकार बंधुलो या मार्कंडेय मंदिराचे पुजारी असून तर गेल्या त्यांनी सांगितलं सतरा वर्षापासून जे त्यांचा दीक्षा कार्यक्रम चालू आहे, तर त्याच्यामध्ये कसं असतो, माघ शुद्ध तृतीया आपला मार्कंड जन्मोत्सव असतो, त्याच्यापेक्षा अकरा दिवस अगोदरपासून हा दीक्षा चालू असतो. एक दिवस अगोदर येऊन पहाटे चार वाजता उठून मग ते त्यांना दीक्षा देण्यासाठी तर महाराज लोकांना बोलून त्यांना पहाटे सहा सातपर्यंत दीक्षा दिल्यानंतर मग त्यांनी जप वगैरे करतात आणि त्यांना जे नामस्मरण देतात त्यांनी कंटिन्यू अकरा दिवस सकाळी पहाटे आणि संध्याकाळी हे दोन टाईम ते जप करत असतात. आणि नंतर त्यांचं ते सात साडेसातला आरती झाल्यानंतर मग अल्पोपहार घेऊन ज्यांच्या ज्यांच्या कामाला त्यांना जातात. असं अकरा दिवस त्यांचा पूर्ण दीक्षा कार्यक्रम चाललेला असतो. आणि त्याच्यामध्ये संध्याकाळी सहाला आल्यानंतर पुन्हा स्नान वगैरे करतात, केल्यानंतर पुन्हा रोजचा हवन असतो आपला, सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईमचा हवन असतो. आणि गणपती पूजा वगैरे मार्कंडेय आरती वगैरे सर्व झाल्यानंतर मग वर आरती झाल्यानंतर मग खाली मार्कंडेय मंदिरामध्ये मग आरती केल्यानंतर महाप्रसाद असतो आणि दहा वाजता ते सर्वजण विसावा घेतात. हा दिनक्रम जो आहे तो अकरा दिवस कंटिन्यू चाललेला असतो. आणि मा पौष्य वद्य अमावस्या तिथीला तर जे जेवढे दीक्षा साधक असतात त्या दीक्षा साधकांचा अमावस्या दिवशी पहाटे चार ते सहा साडेसहापर्यंत महाअभिषेक या मार्कंडेय मंदिरामध्ये होत असतो. तर सर्व रुद्राभिषेक एकादश रुद्र त्या दिवशी चाललेला असतो. प्रत्येक साधकाने म्हणजे बसून तर प्रत्येक स्वतःहून मार्कंडेय महामुनींना महादेवांना तर अभिषेक त्यांच्या हातातून गेला असतो. हे गेल्या अनेक वर्षापासून चाललेलं आहे. तर त्यांच्या मागचं उद्दिष्ट असं आहे की जे आपले पद्मशाली समाज जे आहेत तर जास्तीत जास्त लोकांनी या दीक्षामध्ये सहभागी होऊन त्यांना जे काही अडीअडचण असतात ते सोडावे, तर या उद्देशाने त्यांनी चालू केलेलं आहे. तर जनजागृती मार्कंडेय महामुनी जनजागृती जे आहेत सर्व समाज बांधवांना या माध्यमातून सर्वांना म्हणजे जागरूक करून तर त्यांना दीक्षा घेण्यास, दीक्षा म्हणजे कसं असतो मात्र एक अकरा दिवसाचं एक दिवस एक आपण एकशे आठ माळ जो आपला असतो, एक माळ आपण केलं की ते मंदिरामध्ये केलं तर त्याचा हजारपटीने त्यांचं फळ मिळतो असं हे सांगितलेलं आहे. मार्कंडेय महामुनी सोळा वर्ष चिरंजीव आहेत. आज सध्याला पण ते सोळा वर्षाच्या हिशोबाने आपण बघितलेला असतो. जास्तीत जास्त युवकांनी तर यामध्ये सहभागी होऊन त्यांनी दीक्षा घेऊन तर त्यांचे जीवन जो आहे तो चरित्र पार पाडावे असं मी मार्कंडेय महा मंदिराचे पुजारी असून तर जनजागृती स सर्व जे विश्वास मंडळ सर्वांना साधकांचं तर मी आभार मानतो की ते प्रत्येक वर्षी असं त्यांनी जास्तीत जास्त लोकांना आवाहन करावे आणि जास्तीत जास्त साधकांना त्यांनी दीक्षामध्ये सहभाग होण्याचा प्रोत्साहन करावे. आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये प्रत्येकाने असं नाही की भेदभाव न करता दीक्षामध्ये कसं असतो रागद्वेष क्लेश हे सर्व सोडून त्यांनी साधक सर्व एकत्रपणे येऊन जे करतात त्यांनी लोकांना दाखवून देतात की माझे मी मोठा तू मोठा असं नाही आहे, दीक्षामध्ये सर्व समान आहेत, पण त्या हिशोबाने ते करतात. तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपतो. जय.